तर वळूया पुढील बातमीकडे. मौनी अमावस्येनिमित्त जेजुरीमध्ये लाखो भाविकांनी हजेरी लावलेली आहे. या भाविकांच्या उपस्थितीत खंडोबाची पालखी मोठ्या थाटात निघाली. यळकोट यळकोट जय मल्हारच्या जयघोषात पालखीवर भंडारा खोबऱ्याची उधळण करण्यात आली. या उधळणीनं देवाची जेजुरी अक्षरशः सोन्याची झाल्याचं दिसून आलं. तर आपले प्रतिनिधी योगेश बोरसे यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. योगेश, आपण बघतोय देवाची जेजुरी सोन्याची जेजुरी झालेली आहे. या संपूर्ण प्रसंगाकडे, या संपूर्ण दृश्यांकडे पाहिल्यानंतर अंगावर काटा येतो असं हे दृश्य आज पाहायला मिळत आहे.
निश्चितच स्नेहिल, यळकोट यळकोट जय मल्हार. खरं तर हाच जय सध्या जेजुरीत आपल्याला ऐकायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी अतिशय विहंगम असं हे दृश्य या जेजुरी गडावरती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर दीड वाजता या ठिकाणी करा नदीकडे या पालखीने प्रस्थान ठेवलेलं आहे आणि याच आजच्या या सोमवती अमावस्येनिमित्त महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र खरं तर हे कुलदैवत आहे आणि प्रत्येकाला प्रेरणा देणारं हे देवस्थान आहे. आणि या देवस्थानाच्या दर्शनासाठी भा-, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण पाहू शकतो की कालपासूनच खरं तर या जेजुरी गडावरती मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळाली होती. येणारा प्रत्येक हा या जेजुरी गडावरती भंडार आणि खोबऱ्याची उधळण करत असतो. त्या पद्धतीने आपण पाहू शकतो की हा संपूर्ण तर याला.
अगदी या योगेश, आपण बघतोय खरं तर यळकोट यळकोटचा गजर देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय, ऐकायला मिळतोय आणि हे दृश्य खरं तर एक अतिशय विलोभनीय आणि देवाच्या प्रती असणारी श्रद्धा या ठिकाणी पाहायला मिळ-, मिळतेय, कारण खोबऱ्याची आणि या गुलालाची खरं तर उधळण खरं तर होतीये आणि त्यामुळे संपूर्ण जेजुरी सोन्याची जेजुरी झाली असंच हे दृश्य आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.